नमस्कार आणि Amrutdhara या चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. संपूर्ण वारकरी संप्रदायात आजही ज्यांचं आदराने नाव घेतले जाते अशा महान संत जनाबाई यांची जीवनगाथा जाई सांगायची झालं तर त्यांचा जन्म महाराष्ट्र राज्यातील परभणी जिल्ह्यात गोदावरी नदीकिनारी असणाऱ्या गंगाखेड इथे इसवी सन बाराशे अठ्ठावन्नमध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव दमा तर आईचे नाव करुंड असे होते. त्यांचे कुटुंब पारमार्थिक असून वडील दमा हे वारकरी होते. ते नियमित रूपाने भगवान पांडुरंगाची भक्ती करत असायचे. त्यामुळे जनाबाईंना सुद्धा बालपणापासूनच विठ्ठल भक्तीची आवड निर्माण झाली. संत जनाबाईंचा आयुष्यातील सुरुवातीचा पाच सहा वर्षाचा काळ हा त्यांच्या जन्मगावी गेला. मुळातच त्या हुशार असल्याने त्यांना बालपणापासूनच देवाची भक्ती करणं अत्यंत आवडायचं. त्यांच्यातला समजूतदारपणा लक्षात आल्यावर त्यांच्या वडिलांनी त्यांना बालपणीच दामाजी शिंपी यांच्याकडे कामानिमित्त पाठवले. दामाजी शिंपी हे हे संत नामदेवांचे वडील होते. संत नामदेवसुद्धा पांडुरंग परमात्म्याची भक्ती करायचे. त्यामुळे त्यांच्या सहवासात राहून जनाबाईंना सुद्धा विठ्ठल भक्तीत अजून रस जास्त रस निर्माण झाला. संत नामदेव यांना त्या गुरुस्थानी मानत. त्या देखील संत नामदेव यांच्या सारख्याच अभंग रचना करायला लागल्या. संत नामदेव यांच्या समवेत राहून त्यांना अनेक संतांचा सहवास लाभला. त्यांच्या अनेक अभंग रचनेत त्या स्वतःला नामयाची जनी म्हणून संबोधतात. त्यांनी भरपूर अभंग रचना केल्या. त्यातीलच एक अभंग घेत आहे. तर मग एग एग विठाबाई हा अभंग घेऊया. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि या अभंगाला लाईक शेअर करायला विसरू नका.
ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई. ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई. भीमाणी चंद्रभागा तुझे चरणी छाया गंगा. भीमा आणि चंद्रभागा तुझे चरणी छाया गंगा. ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई. इतक्या सहित तो बायावे माझे रंगनी नाचावे. इतक्या सहित तो बायावे माझे रंगनी नाचावे. ग ग विठाबाई, माझे पंढरीचे आई. ये ग ये ग विठाबाई, आई माझे पंढरीचे आई. माझा रंग तुझे गुणी मने नामायाची जनी. माझा रंग तुझे गुणी मने नामायाची जनी. ये ग ये ग विठा बाई माझे पंढरीचे आई. ये ग ये ग विठा बाई माझे पंढरीचे आई. ये ग ये ग विठा बाई माझे पंढरीचे आई.